नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. माऊली महाराज मुढेकर हे व्यक्ती तसे नाहीच आहेत. ते फार सोज्वळ आणि फार प्रेमळ, अत्यंत संयमी आणि शांत माणूस आहेत. तो व्हिडिओ चुकीचा आहे, तो व्हिडिओ अस्पष्ट आहे, तो व्हिडिओ ब्लर करून चालवला. आता ते ब्लर करण्याचं कारण काय आहे हे आम्हाला माहीत आहे. मात्र या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत का, तर अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे की तो व्हिडिओ आम्ही ब्लर केला आहे, त्याच्या पलीकडं आणखी काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मुढेकर महाराज चक्क सदरील व्यक्तीच्या कान धरून पाया पडतायत आणि उठाबशासुद्धा काढतायत. हे कोणालाही सांगू नका मी तुमच्या पाया पडतो, अशा प्रकारे अजून कधीही चूक होणार नाही अशी सुद्धा माफी मागत असताना मुढेकर महाराज म्हणतो. आता हा महाराज कसा आहे हे त्या व्हिडिओमधून आम्हाला स्पष्ट जाणवतं. सदरील व्यक्तीनं महाराजाला उठाबशा करायला लावलेल्या आहेत. आता तो व्हिडिओ काढणारा माणूस नेमका कोण आहे, हा व्हिडिओ पहिल्यांदा बाहेर कोणी आणला, हा संशोधनाचा भाग आहे. मात्र या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आणि चुकीच्या आहेत. जे कोणी सदरील व्यक्तीला म्हणजे अशा प्रकारच्या भोंदू बाबाला पाठीशी घालत असतील, त्याच्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न करत असतील, मला वाटतं ते सुद्धा त्याच मानसिकतेचे आणि त्याच नजरेत असणारे लोक आहेत असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे अशा लोकांना अजिबात पाठीशी घालू नका. म्हणजे मुढेकर हे माझे काही दुश्मन नाही आहेत, ते माझ्या बांधाला बांध म्हणून राहत नाही आहेत किंवा मग माझी आणि त्यांची फार जुनी दुश्मनी आहे, काही वैरदावा आहे असं अजिबात नाही. ज्या गोष्टी मला माहीत झाल्या त्या मी मांडतोय आणि पारदर्शकपणे मांडतोय. ही घटना जवळजवळ 15 दिवसापूर्वीची आहे, 15 ते 18 दिवसापूर्वीची आहे. ती मला काल माहिती पडली आणि त्याच्यानंतर त्यावर मी सविस्तर बोललो आहे. आता अशा प्रकारे हे लोक जर वारकरी संप्रदायामध्ये राहून असं तोंड काळं करणार असतील तर विश्वास भक्तांनी नेमका ठेवायचा कोणावर, हा सगळ्यात मोठा सवाल उपस्थित झाला आहे. त्यामुळे चांगले महाराज बोटावर मोजणे इतके आहेत आणि त्यांनासुद्धा आता फार अडचणींचा सामना करावा लागतो आहे. अशा महाराजांमुळे चांगले लोकसुद्धा मलिन होत असताना पाहायला मिळतात. खरं तर चांगले माणसं कधीही मलिन होत नाही आहेत, मात्र लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातो असं आम्हाला फोनवर आत्तापर्यंत बोलणाऱ्या महाराजांनी सांगितलं आहे. तो महाराज नेमका कशा प्रकारे उठाबशा काढतोय, का पाया पडतोय, हे तुम्हाला ब्लर न करता व्हिडिओ दाखवतो, कारण तो व्हिडिओ स्पष्ट दिसणार आणि तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहावा असं मी आवाहन करतो आहे.
नाही, मी संस्था दान केलेली ते फक्त तुझा आणि माझा विषय पांडुरंगाची, मोतीराम महाराज भगवान बाबाची शपथ.
वाटोळ करणार नाही ती बी शपथ.
लेकरायचं वाटोळ करणार नाही, मी कुठंच बाजूला पाऊल टाकणार नाही. फक्त तू माझ्या संग मरेपर्यंत विसरू नको. प्रेम टिकून ठेव.
हो, जमलं जमलं. तू बशा काढा लेकराची तू पुढे कधीच नाही करणार. हां, उठ बशा काढा कधी लेकरायचं इथून पुढे म्हणा मोठ्यानं.
कधीच करणार लेकरायचं कधीच करणार नाही. लेकरायचं कधीच आयुष्यात करणार नाही.
हां, बस झालं. इथून पुढे लेकराच्या लेकरं मग त्याच्यामुळे तुम्हाला सोडायला.
आणि इथून पुढे कोण्या बाई, इथून पुढे बाई नाही कोण्या बोलणार नाही, कधीच बोलणार नाही.
हम्म. बस.
फक्त तू आणि माझं प्रेम मरेपर्यंत राहावं एवढी.
हां, तुम्हाला तुमचे गुन्हे कबूल आहेत का?
सगळे गुन्हे कबूल केले मी तुला आता.
हां, मग मी म्हणा
बघ, माझे गुन्हे कबूल झाले सगळे.
उगाच उगा असं करायचं नाही लोकांच्या लेकरायचे ते.
ऐकून घ्या आता.
हां. मग तुला नीट सांगालो, गपची बस.
मारुती, पाया पडतो.
मी जे दात्याला शूटिंग आहेत माझ्यापाशी, एक नाही तिथं काढल्यात मी शूटिंग तुझ्या. दाखवतो मी समजा दाखवतो.
मारुती, तुझ्या पाया पडतो.
हो, समजा दाखवलं आता बा आता शेतामध्ये कामाला कोण फित नाही का?
मी तुझ्या पाया पडतो.
तुला माय घालायचं. हां, हो, पडलास तरी तुला सोडित नाही मग.
पाया पडतो.